पोलीस आमच्या राज्यात आमच्यावर काय करणार त्यांना जागेवर राहायचे की नाही ते माझ्या भाषणाचे चित्रीकरण करून केवळ बायकोला दाखवू शकतील पोलीस माझे काहीही बिघडू शकत नाहीत असे वादग्रस्त विधान भाजप आमदार नितेश राणे यांनी अकोला जिल्ह्यात भाषणादरम्यान केले होते पोलिसांची बाजू घेत प्रहार जनशक्ती शेतकरी संघटनेने सोलापूर शहरातील सात रस्ता येथील भर चौकात डुक्कर आणून त्याला नितेश राणेंचा फोटो लावून निषेध केला ज्या पोलिसांचं संरक्षण नितेश राणे घेऊन फिरतात आणि त्या पोलिसांविरोधात बोलतात पोलिसांनी नितेश राणेचं बंदोबस्त काढून घ्यावं अशी मागणी प्रहारने केली आहे अकोला जिल्ह्यात भाषणादरम्यान नितेश राणे पोलिसांवर भडकले अकोला जिल्ह्यात रविवारी रात्री आयोजित कार्यक्रमात भाजप आमदार नितेश राणे बोलत होते माझे कोणीही काही करू शकत नाही पोलिसांना भाषणाचे चित्रीकरण करून, करून द्या ते काहीही करू शकत नाहीत भाषणाचे चित्रीकरण केवळ बायकोला दाखवतील आमच्या राज्यात आमच्यावर काय करू शकणार त्यांना जागेवर राहायचे की नाही अशा शब्दात टीका केली नितेश भर चौकात आणलं नितेश प्रहार जनशक्ती शेतकरी संघटनेचे अजित कुलकर्णी जमीर शेख खालीद बनियार खालीद बनियार आदी पदाधिकारी अचानकपणे मंगळवारी सायंकाळी सात रस्ता परिसरात आले एका चार चाकी हातगाडीवर डुकराला आणले आणि त्याला नितेश राणेंचं पोस्टर लावले भाजप आमदार नितेश राणेंचं पोलीस बंदोबस्त पाच मिनिटे काढा भाजप आमदार नितेश राणेंच पोलीस बंदोबस्त पाच मिनिटे काढा सर्वसामान्य लोक त्यांना मारतील नितेश राणे सागर बंगल्यावरील बॉस चा उल्लेख करतात त्यांच्या बॉसने नितेश राणेंचं पोलीस बंदोबस्त काढून टाकावा अशी माहिती अजित कुलकर्णी आणि जमीर शेख यांनी केली आहे मला आणून तुम्ही हे केलेलं आहे निषेध व्यक्त केलेला आहे कशामुळे काय तुमचं मन दुखावले ते वेळोवेळी पोलिसांच्या विरोधात चुकीचे वक्तव्य करणाऱ्या या प्रथमता नितेश राणेचा जाहीर निषेध करतो कुठंतरी जातीय द्वेष निर्माण करणे जातीय तेढ निर्माण करणे कुठंतरी पोलिसांच्या विरोधात चुकीचं वक्तव्य करणे काल अकोल्याच्या स अकोल्याच्या सभेमध्ये नितेश राणेंनी असं वक्तव्य केलेलं आहे की हे पोलीस माझे काही वाकडं करत नाहीत माझा बाप सागर बंगल्यावर बसलेला आहे मला यांना विचारायचं आहे मग राणा नारायण राणे आपले कोण आहेत सागर बंगल्यावर जर बसलेला तुमचा बाप असल तर नारायण राणे आपले कोण आहेत हा प्रश्न सर्वसामान्य जनतेकडून आपल्याला विचारण्यात येत आहे आपण म्हणत आहात की बाबा सागर बंगल्यावर माझा बाप बसलेला आहे पोलीस माझं काही वाकडं करू शकत नाहीत पोलिसांनी फक्त रेकॉर्डिंग करून आपल्या बायकोला दाखवण्यात येणा यावं असं त्याचं वक्तव्य वे त्या वक्तव्याचा वे जाहीर निषेध करतो प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या कडून अशा लोकांना खेचून कान्याय द्यावं गृहमंत्री साहेबांना देवेंद्र फडणवीसांना विनंती करतो देवेंद्र फडणवीस साहेब बी जे पीची प्रतिमा अशा लोकांना घेतल्यामुळं मलिन होत आहे आपण याच्या गांडीवर लाथ मारून याला हाकलून द्या असं प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आपल्याला सांगत आहोत वेळोवेळी पोलिसांचा अवमान करणे हेच पोलीस जर तुझ्या मागं पुढं नसले तर तू सोलापुरात काय कुठे महाराष्ट्र राज्यात फिरू शकत नाही हे त्यांना जाणीव करून द्या आणि जेवण ज्याच्या ताटावरनं त्यांच्या वडिलाला उचलल्यामुळं नितेश राणे पोलिसांच्या मागे लागलेत असं मला म्हणायचं आहे पण लक्षात ठेव हो, पोलिसाची काठी कुठलंही जात धर्म काही न बघता प्रत्येकाच्या गांडीवर किंवा अंगावर पडत असतं हे फक्त लक्षात ठेव हो, आज तू सत्तेच्या माझामुळं बोलत आहे उद्या सत्ता गेल्यानंतर शंभर टक्के पोलीस काय आहेत हे तुला दाखवून देतील आणि प्रहार जनशक्ती पक्ष सुद्धा तुला दाखवून देईल या माध्यमातून सांगू इच्छितो धन्यवाद आपण काय केलं आहे आम्ही डुक्कर जे आहे डुक्कर डुकराला आणून डुकराच्या ह्याला तोंडावर किंवा डुकराच्या अंगावर नारायण राणेची प्रतिमा टाकलेली आहे आणि त्याचा नितेश राणेची प्रतिमा टाकलेली आणि त्याचा जाहीर निषेध केलेला आहे आमच्या प्रहार शेतकरी भाजपचा जातीयवादी आमदार नितेश, नितेश, नितेश राणे यांनी गेल्या अनेक दिवसापासून आपण बघत असेल की यापूर्वी सुद्धा त्यांनी पोलिसांचे डोळे काढण्याची एक भाषा केली होती त्याच्यानंतर काल अकोल्यातल्या सभेमध्ये थेट आता पोलिस आणि पोलिसांच्या पत्नीचं त्या ठिकाणी अवमान केलेलं आहे पोलीस जास्तीत जास्त काय करतील घरी जाऊन माझा व्हिडिओ त्यांच्या बायकोला दाखवतील असं म्हटलेलं आहे पर सर्वप्रथम अशा या डुकरासारखे वल्गना करणारे या नितेश राणेचा या माध्यमातून नितेश निषेध करतो दुसरी एक गोष्ट अशी आहे की ज्या पोलिसांच्या जीवावर तू मोठा होऊन महाराष्ट्रभर फिरतो जर पाच मिनिटासाठी ते पोलीस बाजूला गेले ना तर सामान्य लोक तुला पुत्र्यासारखे बडवल्याशिवाय राहणार नाही या माध्यमातून सांगतो तिसरी गोष्ट सांगतो हाच नितेश राणे गेल्या अनेक दिवस झाला महाराष्ट्रभर जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये विष फैलवण्याचे काम करत आहे सोलापुरातसुद्धा तसंच झालं आणि सोलापुरात त्याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे आणि अशा माणसाला अटक न करता याला वाऱ्यावर नये मी पोलिसांना विनंती करतो की पोलिसांच्या जीवावर हा माणूस सुटलेला आहे उद्या कायदा सुव्यस्थेचा प्रश्न निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही यापूर्वी नारायण राणे यांना महावि महाविकास आघाडीची सरकार असताना ताटावरून उचलून घेऊन गेल्यानंतर कदाचित नितेश राणेच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे हे नितेश राणे असल निलेश राणे असल हे वारंवार पोलिसांच्या बाबतीत वेळोवाकड्या बोलतात आणि वारंवार सांगतात की आमचा बाप सागर बंगल्यावर बसलेला है। आहे आता ह्यांचा बाप किती आहे कोण आहे आम्हाला देणं घेणं नाही आहे पण या माध्यमातून सांगतो कायदा आणि सुव्यस्थेचं राज्य निर्माण व्हावं पोलिसिंग या ठिकाणी राहिले पाहिजे या माध्यमातून पोलिसांना विनंती करतो की तात्काळ नितेश राणेला अटक करावी या मागण्यासाठी आज आम्ही आंदोलन केलं येत्या लवकर आठ आठवड्याभरात आम्ही त्याला अटक करावी म्हणून सोलापूर शहर भरात मोठं आंदोलन उभं करणार